मित्रांनो, औदुंबर पंचमी हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. पण अनेकांना प्रश्न पडतो, औदुंबर पंचमीची पूजा नेमकी कशी करायची, कोणते नियम पाळायचे आणि या पूजेने खरोखर काय लाभ मिळतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण औदुंबर पंचमीचं संपूर्ण रहस्य, पूजाविधी आणि टाळायच्या चुका जाणून घेणार आहोत. औदुंबर पंचमीचं महत्त्व. औदुंबर वृक्ष हा दत्तात्रेयांचा निवास मानला जातो. धार्मिक ग्रंथामध्ये औदुंबर पूजेचा विशेष महत्त्व. मनोकामना पूर्ण होणे, घरात शांतता व सकारात्मक ऊर्जा वाढते. ज्या घरात औदुंबर पूजल्या जाता तिथे दत्तकृपा कायम राहते असं म्हटलं जातं. औदुंबर पंचमीची कथा. एका भक्ताची कथा. संकटात असताना औदुंबर पूजेमुळे जीवन बदलले. दत्तात्रेयांनी दिलेली कृपा, भक्ती प्लस श्रद्धा यामुळे चमत्कार घडला. पूजेसाठी लागणारं साहित्य: औदुंबर वृक्ष, फुलं, अक्षदा, हळद कुंकू, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य, फळं, गूळ, नारळ, पाणी, दूध. साहित्य साधं असलं तरी श्रद्धा मोठी असावी. औदुंबर पंचमी पूजा विधी. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे घाला. औदुंबर वृक्षाजवळ रांगोळी काढा. पाणी किंवा दूध अर्पण करा. हळद कुंकू लावा. फुले अर्पण करा. दिवा व अगरबत्ती लावा. दत्त मंत्र जपा. ओम श्री दत्तात्रेय नमः. नैवेद्य दाखवा. 11 किंवा 21 वेळा प्रदक्षिणा करा. पूजेचा फायदा: मानसिक शांतता, आर्थिक स्थिरता, नोकरी व्यवसायात प्रगती, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर. औदुंबर पूजा ही आध्यात्मिक ऊर्जा वाढवते. टाळायच्या चुका: घाईघाईत पूजा करू नका. रागात किंवा नकारात्मक मनाने पूजा करू नका. वृक्षाला इजा करू नका. जर तुम्हाला दत्तकृपा हवी असेल तर औदुंबर पंचमीला ही पूजा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जय गुरुदेव कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.